अहो, सुट्टीच्या दिवशी तर मोबाईल बघत जाऊ नका हो. माझ्यासोबत थोडं बोलत जावा, माझ्यासोबत राहत जावा.
का करले सुनी?
चपात्या.
मला चपात्या नको, भाकरी कर.
बर.
अगं सुनी, कसला पसारा केलायस हे सगळा?
आवरते.
आवर लवकर. अगं सुनी, हे फ्रीज कसलं घाण झालंय.
हा, करते साफ.
अगं सुनी, चहा दे की.
हे घ्या चहा.
आईला चहा सोबत भजी मिळाली असती तर लय भारी झालं असतं. अगं सुनी, घराचा सगळा उकंडा करून टाकलेस की, कपडे आवर की थोडं हे.
हा, आवरते की.
वैतागलाय घर आहे का काय कोणास ठाऊक. अगं सुनी, आणि एक अर्धा कप चहा दे की.
हे घ्या मोबाईल आणि माफ करा मला, तुम्ही दिवसभर मोबाईलच बघत बसा.